अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
उद्धव साहेबांना कितीही उशीर झाला ते सगळ्यांनाच भेटतात, महिलांचा गैरसमज झालाय, अंबादास दानवे यांचं वक्तव्य. महिला आघाडी ही नाराज झाली हे मला आत्ताच कळलेलं आहे, त्यांना निश्चितच समजवण्याचा प्रयत्न सुरू करू. उद्धव ठाकरे प्रचंड मोठा दौरा करतात, मात्र त्यांच्या आरोग्याची देखील काळजी घेतली जाते आणि ते शिवसैनिकांचं कर्तव्य आहे. साहेबांना किती उशीर झाला तरी साहेब सगळ्यांनाच भेटतात. गेल्या किती दिवसापासून मी साहेबांसोबत त्यांच्या दौऱ्यामध्ये आहे आणि उद्धव साहेब जाताना त्याला देखील भेटले असते. मात्र महिलांचा गैर काहीतरी गैरसमज झाला आणि तो गैरसमज निश्चितच दूर केला जाईल. महिला पदाधिकाऱ्यांना काही पुरुष पदाधिकाऱ्यांना देखील भेटले नाहीत, मात्र त्यांच्या भेटण्याच्या काही वेळा आहेत. शिवसैनिकांनी देखील वेळ आणि शिस्त पाळली पाहिजे.
हात पीछे लो ना.
मला आत्ताच ही गोष्ट कळालेली आहे आपल्या माध्यमातूनच, परंतु नाराज होऊन गेले असतील तर त्यांना निश्चित समजावण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि उद्धवजी ठाकरे साहेब <clears throat> एवढा मोठा प्रचंड मोठा दौरा करतायत, त्यांच्या आरोग्याची सुद्धा काळजी घेणं आम्हा शिवसैनिकाचीच जबाबदारी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं साहेबांना उशीर झालेला, साहेब तर सगळ्यांनाच भेटतात. मी तर आता कित्येक मागच्या महिन्यापासून सगळ्या दौऱ्यात सोबत आहे. साहेब सगळ्यांनाच भेटतात. मला वाटतं जातानाही त्यांनाही भेटले असते, परंतु त्यांचा काही गैरसमज झालेला असावा, तो गैरसमज निश्चित काढला जाईल. आता पुरुष पदाधिकारी नाही कुठे भेटले असं काही नाही. आता काल आम्ही सोबतच होतो, आता त्यांची भेटण्याच्या वेळा आहे ना, असं कधी कसं भेटलं जाईल, त्याच्या काही वेळा असतात ना ठरलेल्या, कोणत्याही वेळी थोडी भेटता येणार कोणा, कोणी का असत नाही. उद्धवजी ठाकरे साहेब असं थोडी आले का भेटतील, आले का भेटतील असं थोडी. आपणही आपल्या शिवसैनिकांनी नियम शिस्त पाळली पाहिजे ना, जो वेळ भेटण्याचा त्याच वेळेस भेटलं पाहिजे.
मात्र दोन वर्षापासून असंच होतंय असं म्हणतात.
मला नाही माहिती या सगळ्या गोष्टी, त्यांनी आज जर सांगत असेल मला काय याच्यातलं माहिती नाही.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.